मरतोय आता.
अजून तुम्हाला खूप छान लाईफ जगायचंय. मरतान कुठून तुम्हाला सांगू का?
हा.
2.5-3 लाख पगार देईन, चालेल ना?
अयो, अडीच तीन लय होईन त्यो.
हा. म्हणजे आपले मॅनेजर, म्हणजे तुम्ही सर्व हँडल करायचं, आपले कस्टमर, तिथे मोठे मोठे सेलिब्रिटी येणार.
हा. येणार.
हा, मस्त तुम्ही राहायचं आणि तुम्ही काय करू, ह्या टकल्याला ना आपण परमनंट हेअर लावून घेऊ.
हा हा.
हा.
मग मी असा 1 2 3 ड्रेस घालीन.
हा, फोर पण चालेल.
मग हा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारह बारा तेरा, तेरा करू तेरा करू गिन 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 इंतजार, आजा सनम आई बहार.
हं. ते अरे.
मग मी असा बहारदार राहीन मग हा.
जरा मिरगी आली वाटतं.
हा.
हा.
काय म्हणलं?
मस्त गाणं, एक दोन तीन मिरगी ते गाणं.
हा हा. आता आज संध्याकाळपासून सगळे गिराईक तुमच्याकडे येणार, एक सुद्धा तिकडे जाणार नाही.
हा.
ते राणीकडे नाही जाणार आणि ती एक तर पळूनच गेली.
हा, कुणाचीच खानवळ चलून द्यायची नाही.
कोणाची आता असं बघितलं असं बघितलं फक्त शांताबाईच चालणार.
फक्त चालणार तर फक्त शांताबाईची. हा.
<laughs>